रामकृष्ण हरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत. तुम्हाला आज निरोगी या विषयावरती थोडक्यात सांगणार आहे. हे तुम्हाला एक हे झाड वनस्पती दाखवतो आहे. ह्या आव आवळ्याचं झाड आहे, आवळा. जर हा आवळा तुम्ही जर रोज उपाशीपोटी दोन खालेत ना, तर तुम्हाला कुठलाच आजार होऊ शकत नाही आणि तुम्ही तारुण्य दिसू शकता आणि दीर्घकाळ तुम्ही निरोगी राहू शकता. हे असली वनस्पती ह्या जंगलात, वाल्मिक पठारावरती या जंगलात भेटतात आणि तुमच्याकडे बी आवळा बाजारात बी भेटू शकतो आणि सिटीकडं सिटीत पण भेटू शकतो. हे तुम्हाला आवळ्याचं झाड दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि हा आवळा तुम्हाला जिथं भेटेल तिथं तुम्ही घेऊन जर रोज तुम्ही दोन उपाशीपोटी खालात ना, तुम्ही दीर्घकाळ आजारी बी पडू शकत नाही आणि दीर्घकाळ तुम्ही तारुण्य बी दिसू शकता. हे तुम्ही करावं हीच इच्छा.